घडू नये ते घडले असे म्हणायची माझ्यावर वेळ यासाठी आली की नुकताच मला एक माझीच खिल्ली उडवावी किंवा मलाच माझे अयोग्य अशा कृतीमुळे हसावे की रडावे हे कळू नये अशा तऱ्हेच्या घटना घडत गेल्या. त्यामुळे घडू नये ते घडले असेच मला म्हणावंसं वाटतं. पण ते का? तर त्याचं असं झालं की आम्ही नेहमी काही महिन्यानंतर, दोन तीन महिन्यानंतर घरामध्ये जमलेली सारी रद्दी जवळच्या एखाद्या रद्दीवाल्याला बोलवून देत असतो. त्याप्रमाणे आमचा व्यवहार व्यवस्थित चालू होता. त्यामुळे मी त्या रद्दीवाल्याला फोन करून जवळजवळ तीन चार दिवस बोलवत राहिलो, पण तो काही आला नाही. आश्वासन देऊनही तो आला नाही. अशा वेळेला मला जवळच्याच दुसऱ्या एका रद्दीवाल्याचे कार्ड कोणीतरी दिले. त्यामुळे मी अग जवळच्याच त्या रद्दीवाल्याला फोन केला आणि त्याने मला सांगितलं की मी माणूस पाठवतो. आत्तापर्यंत माझा अनुभव असा होता की आमच्याकडे जो आधीचा रद्दीवाला यायचा तो रद्दी घ्यायचा, वजन काट्यावर वजन करायचा आणि तिथल्या तिथे पैसे द्यायचा. पण ह्या माणसाने, ह्या रद्दीवाल्याने माझ्याकडे एखादा हमाल किंवा अशा तऱ्हेचा फक्त रद्दी घेऊन जाणारा असाच माणूस पाठवला. त्यामुळे मी जेव्हा त्याच्याजवळ पैसे मागू लागलो तो म्हणाला, मी काही पैसे देणार नाही, मला फक्त रद्दी घेऊन यायला सांगितलंय. त्यामुळे मला हसावे का रडावे हे कळेना, कारण मी खुलासा करून घेतला नव्हता. माझी समजूत अशीच की कुठलाही रद्दीवाला आला घरी की तिथल्या तिथे पैसे देतो. अर्थात ही काही मोठी रक्कम असे नव्हे, पण जर ही सेवा आपल्याला घरच्या घरी मिळावी, मिळत आहे, मिळत राहील असे असताना मी कुठे या नवीन रद्दीवाल्याच्या फंदात पडलो असं मला वाटलं.
त्याने त्याला फोन केला, तो म्हणाला की मी असं काय पैसे देऊन माणसाला पाठवत नाही. आता मग ह्यावर मी काहीच बोलू शकत नव्हतो, कारण मी त्याला तसं विचारलंच नव्हतं. म्हणजे साधीच गोष्ट आपण गृहीत धरतो त्या किती चुकीच्या ठरू शकतात आणि आपल्याला असा मनस्ताप होतो. आता त्यांनी सांगितलं दुकानावर या आणि पैसे घेऊन जा. आता हेच जर मला करायचं होतं तर मी त्याला बोलवलंच कशाला असतं. त्यामुळे कपाळाला हात लावल्याशिवाय माझ्याजवळ दुसरा पर्यायच उरला नाही. म्हणून मी आता पुन्हा धडा घेतला की गृहीत काही धरू नका, नाहीतर हे असं घडू नये ते घडत राहतं, हे ध्यानात ठेवायला हवं. आता ही रद्दी काही जास्त मिळणार पैसे असंही नव्हे, साठ पन्नास याच्या आसपासच, जास्त किती रद्दी होणार आपली, शंभर फार तर. पण तेवढ्यासाठी परत जा, परत ते पैसे आणा. त्यामुळे मी आता त्या साऱ्या प्रकारावर पाणी सोडलंय, कारण उलटी पोत्यात भरलेली रद्दी परत घेऊन मी करणार तरी काय होतो. तो आधीचा रद्दीवाला कधी येणार माहीत नाही. त्यामुळे आत्तापुरती मी माझी सुटका करून घेतली आणि बघूया कधी मध्ये तिकडे गेलो पैसे मिळू शकतील. धन्यवाद.